नमस्कार. नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचालित श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशाला विद्यार्थिनींच्या विकासासाठी नेहमीच वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलं जातं. इयत्ता आठवी मराठी विषयाअंतर्गत शुद्धलेखन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. इयत्ता आठवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पहिली कविता भारत देश महान ही कविता सुंदर हस्ताक्षरामध्ये लिहून आणावी अशा पद्धतीची ही स्पर्धा होती. इयत्ता आठवी क आणि ड च्या सेमीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. सुंदर हस्ताक्षर स्पर्धेचं परीक्षण आमच्या प्रशालेतील मराठी विषयाच्या शिक्षिका सौभाग्यवती आगळे मॅडम यांनी या स्पर्धेचं परीक्षण केलं. आठवी क आणि आठवी ड च्या सर्वच विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला आणि विशेष म्हणजे या कवितेला अनुसरून चित्र देखील विद्यार्थ्यांनी या सुंदर हस्ताक्षर स्पर्धेमध्ये काढले. तुम्ही व्हिडिओच्या शेवटी पाहू शकता.
आपण एक सिलेबस सुरू झाल्यानंतर आपण शुद्धलेखन कशी लिहावी या संदर्भामध्ये आपण थोडासा उपक्रम घेतला. तर मॅडमला सांगायला खूप आनंद होतो की काही मुलींनी खूप छान लिहिलंय आणि शुद्धलेखन लिहित असताना त्या पाठाला किंवा त्या कवितेला अनुरूप जे काही चित्र आहे ते चित्र सुद्धा मुलींनी काढलेली आहे.
आपलं हस्ताक्षर हा आपल्या व्यक्तिमत्वाचा एक भाग असतो आणि म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने आपलं हस्ताक्षर हे किती सुंदर होईल याकडे आपण कटाक्षाने लक्ष दिलं पाहिजे. आपलं हस्ताक्षर सुंदर व्हावं यासाठी आपण जो काही शब्द लिहित असतो त्या शब्दातील प्रत्येक अक्षर हा कशा पद्धतीने आपण काळजीपूर्वक आणि बारकाईने लिहिला पाहिजे, कशा पद्धतीने आपण त्याचा आकार काढला पाहिजे याकडे आपण काळजीपूर्वक लक्ष द्यायला.
सर्वात आनंदाची बाब म्हणजे आपण सर्वजण स्वतःला मराठी म्हणून घेतो आणि आपली सही आपण कोणत्या भाषेमध्ये करतो? इंग्लिश. परंतु खूप अभिमानाने सांगावंसं वाटतं की मॅडमची सही ही मराठी. आणि आपण मॅडमच्या हस्ते या ठिकाणी तुमचं बक्षीस वितरण करणार आहोत. विद्यार्थी मैत्रिणींनो, हस्ताक्षर हा तुमच्या व्यक्तिमत्वाचा एक भाग असतो. तुमचं व्यक्तिमत्व कसं असतं हे तुमच्या हस्ताक्षरावरून आपण या विद्यार्थिनीचं या ठिकाणी अभिनंदन करूयात. सर्वप्रथम वैष्णवी रामेश्वर पूर्वा आसाराम काकडे.
या प्रसंगी आमच्या प्रशालेच्या नवनिर्वाचित मुख्याध्यापिका आदरणीय सौभाग्यवती पाटील मॅडम आणि प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय मोगल सर यांनी देखील विद्यार्थिनींचं अभिनंदन केलं, त्यांचं कौतुक केलं आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
यानंतरची विद्यार्थिनी आहे कुलकर्णी समीक्षा.
बक्षीस मिळाल्याचा आनंद हा प्रत्येक विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर होता. या प्रसंगी पाटील मॅडम यांनी विद्यार्थिनींच्या हस्ताक्षराच्या वह्या पाहिल्या.
अक्षरही छान आहे. याच्याही पेक्षा आपली प्रगती अजून चांगली व्हावी, ओके नाही? या सदिच्छा माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना. हां, आणि अशाच पद्धतीने तुम्ही पुढे पुढे जात राहावा हे मी या ठिकाणी काय करते, तुम्हाला सदिच्छा देते. ठीक आहे. अरे.
छान.
नवीन अभ्यासक्रम, नवीन पुस्तके, मग या नवीन अभ्यासक्रमातील पुस्तकांशी विद्यार्थ्यांची मैत्री व्हायला हवी. मग सुरुवात कुठून करावी असा विचार ज्यावेळेस मनात आला त्यावेळेस असं वाटलं की चला आपण हस्ताक्षर स्पर्धा घेऊयात. इयत्ता आठवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पहिली कविता भारत देश महान या कवितेवर आधारित हस्ताक्षर स्पर्धा घेऊयात असा विचार मनामध्ये आला आणि इयत्ता आठवी क आणि ड ह्या दोन्हीही वर्गातील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. सांगायला आनंद होतो की विद्यार्थ्यांनी कवितेचं शुद्धलेखन लिहित असताना त्या कवितेला अनुरूप सुंदर चित्रे देखील त्या ठिकाणी काढली होती. सर्वच मुलींनी खूप छान लिहिलं होतं, परंतु त्यातल्या त्यात सर्वाधिक छान लिहिणाऱ्या विद्यार्थिनींचं या ठिकाणी प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौभाग्यवती पाटील मॅडम यांच्या हस्ते बक्षीस देऊन त्यांचं कौतुक करण्यात आलं. विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर बक्षीस मिळाल्याचा आनंद हा ओसंडून वाहत होता. आपण बघू शकतो की विद्यार्थ्यांनी भारत देश महान ही कवितेचं या ठिकाणी लिखाण करत असताना त्या कवितेला अनुरूप अतिशय सुंदर आणि बोलके चित्र या ठिकाणी काढले होते. आणि म्हणून क्रमांक काढत असताना देखील कुणाचा क्रमांक काढावा, कुणाला प्रथम क्रमांक द्यावा, कुणाला द्वितीय क्रमांक द्यावा असा प्रश्न देखील परीक्षकांच्या मनामध्ये निर्माण झाला होता. परंतु नक्कीच ह्या सुंदर हस्ताक्षराकडे पाहिल्यानंतर ह्या विद्यार्थिनींचं व्यक्तिमत्व देखील अतिशय सुंदर आहे याची जाणीव या ठिकाणी होते. या सर्व विद्यार्थिनींना यांचं हस्ताक्षर आणखीन सुंदर व्हावं, त्यांचं हस्ताक्षर आणखीन मोत्यासारखं व्हावं अशा सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देते. थांबते. धन्यवाद.